नमस्कार मित्रांनो, आज आपण एक आश्चर्यकारक फळाबद्दल माहिती घेणार आहोत. हे फळ आकाराने छोटं असलं तरीही त्याचे फायदे अपार आहेत. हो, आपण बोलत आहोत तुतीबद्दल. तुती म्हणजेच मलबेरी. चला तर जाणून घेऊया याचे आरोग्यासाठी असलेले विविध फायदे. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तुती फळ म्हणजेच आकाराने छोटं पण गुणधर्माने खूपच प्रभावी. यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, फॉस्फेट, लोह, फायबर्स, प्रथिने आणि विविध व्हिटॅमिन्सचा खजिना आहे. आणि विशेषतः उष्णतेपासून बचाव करण्यासाठी तुती खूपच फायदेशीर ठरते. उन्हाळ्यात तुती खाणं खूपच फायदेशीर असतं. चला आता तुतीचे काही मुख्य फायदे पाहूयात. 1. किडनीसाठी फायदेशीर. तुती किडनीला अनेक फायदे देते. किडनीमध्ये साचलेले विषारी घटक आणि खराब घटक बाहेर काढण्यात तुती मदत करते. मधुमेहामुळे किडनी खराब झालेल्या लोकांसाठी तुतीचा अर्क अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. फुफ्फुसांसाठी फायदेशीर. तुतीच्या झाडाच्या मुळांमध्ये अँटीव्हायरल आणि बॅक्टेरियाच्या वाढीला प्रतिबंध करणारे गुणधर्म असतात, त्यामुळे फुफ्फुसांसाठी तुती खाणं हे खूपच फायद्याचं ठरतं. 3. त्वचेसाठी फायदेशीर. तुतीचा अर्क हा त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. यामुळे पिगमेंटेशन कमी होऊ शकते, त्वचा टोन सुधारते आणि गडद डाग देखील कमी होतात. तुतीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स त्वचेसाठी वृद्धत्वविरोधी काम करतात. केसांसाठी फायदेशीर. मलेनिन या नैसर्गिक रंगद्रव्यामुळे केसांचा रंग हा टिकून राहतो. तुती शरीरामध्ये मलेनिन उत्पादन वाढवते आणि केसांना त्यांच्या नैसर्गिक रंगात ठेवते, त्यामुळे केस लवकर पांढरे होण्याचा धोका कमी होतो. तुतीचा रस प्यायल्याने केसांची वाढ देखील होते. पचनासाठी फायदेशीर. तुतीमध्ये असलेल्या पेक्टिन फायबरच्या स्वरूपामध्ये पचन व्यवस्थेचा सुधारणा करतो, त्यामुळे बद्धकोष्ठता, पोट फुगणे आणि पोटदुखीपासून आराम मिळतो. रोगप्रतिकारक शक्ती सुदृढ करते. तुतीमध्ये झिंक आणि मॅग्नीज मुबलक प्रमाणात असतात, ज्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. यामुळे तुम्ही इन्फेक्शनपासून दूर राहू शकता. तर मित्रांनो, तुती फळ खाण्याचे आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. ते तुमच्या आरोग्यासाठी आणि सुंदरतेसाठी खूप उपयोगी ठरू शकते. तर आपल्या आहारामध्ये तुतीचा नक्की समावेश करा आणि आरोग्यदायी जीवन जगायला सुरुवात करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील तुतीचे फायदे समजू शकतील. आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. आपल्या आरोग्याची काळजी घ्या.